देऊरच्या मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत तरुण ओमानच्या समुद्रात बेपत्ता, कुटुंबियांची संतप्त प्रतिक्रिया. धुळे तालुक्यातील देऊर गावातील मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असलेल्या 21 वर्षीय तरुण यश देवरे ओमानच्या समुद्रात बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यश देवरे ठाण्यातील स्वराज मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत OS पदावर कार्यरत होता. कामानिमित्त सौदी अरेबियात ओमान येथे गेला होता. यश देवरे याच्याशी कुटुंबियांचा शेवटचा संपर्क 28 जानेवारी रोजी सायंकाळी झाला होता. त्यानंतर 29 जानेवारीला दुपारी 2 वाजता जहाज कंपनीकडून कुटुंबियांना माहिती देण्यात आली की यश जहाजावरून पाय घसरून समुद्रात पडला असून त्याचा शोध सुरू आहे. मात्र त्यानंतर जहाज कंपनीकडून कोणतीही ठोस माहिती कुटुंबियांना मिळाली नाही. या घटनेमुळे देवरे कुटुंबीय अत्यंत चिंतेत असून त्यांनी प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्याकडे यशच्या तातडीने शोध घेण्याची मागणी केली आहे. अद्याप शोधकार्य सुरू असल्याची माहिती मिळत आहे. मात्र यशबाबत अधिकृत माहिती कधी मिळणार याकडे कुटुंबियांचे लक्ष लागले आहे.
मी अविनाश गोरख देवरे. माझा मुलगा यश अविनाश देवरे हा मर्चंट नेव्हीला सर्व्हिसला गेला होता. तर आमचा एजंट सूर्यवंशी याच्या थ्रू मुंबईहून तो विमानाने सौदीला गेला. तिथून 4 तारखेला, 4 जुलैला तो जॉईनिंग झाला, शिपवरती चालला. त्याच्यानंतर 7 महिने आमच्याशी त्याचा कॉन्टॅक्ट चांगला झाला. नंतर 30/1/2025ला मुंबईहून आम्हाला फोन आला मला की तुमचा मुलगा यश मिसिंग आहे, तर त्याचा शोध घेतो आहे आम्ही. तर त्याच्यानंतर आम्हाला त्यांची काही एवढी पाहिजे तशी प्रोग्रेस भेटत नाही आहे, काही सांगताय समजत नाही. तर काहीतरी करा बुवा आमच्यासाठी. आम्ही गरीब परिस्थितीतले कुटुंब शेतकरी आमचं, मी शेती करतो. बाकीचं ते काय आहे एजंट बिजंटचं नाव माझा पुतण्या सांगेल, त्याच्याकडे करून गेलं.
एजंटचं नाव प्रसाद सूर्यवंशी. त्याचं कंपनीचं नाव स्वराज मरीन सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड आहे. तो त्याचं ऑफिस ठाण्याला आहे आणि तो आता उडवाउडवीची उत्तरं देतो आहे. तो काहीच सांगत नाही नीट. तो फक्त एवढं सांगतो की आम्ही शोध चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. याच्या व्यतिरिक्त काही सांगत नाही. आणि त्याच्याकडं आपण काही डॉक्युमेंट मागतो तो तो सांगतो, जेव्हा आम्ही म्हणजे प्रोसेस होईल, लास्ट प्रोसेस, तेव्हा आम्ही डॉक्युमेंट देऊ. याच्या व्यतिरिक्त काही सांगत नाही तो. शिपचं नाव अँथिना 1 आहे. ती शिप आता ओमानला लोकेशन दाखवते. त्याने लोकेशन बी बंद करून ठेवलेलं आहे. म्हणजे कोणत्याच ह्याच्यावरनं तो आपल्याला समजू देत नाही की शिप कुठेपर्यंत आहे, ते काय ते सगळं लोकेशन बिकेशन त्याने बंद करून ठेवलेलं आहे. बंद कर.